ज्ञानराधा मल्टीस्टेटचे ठेवीदार आक्रमक. आज सकाळी ज्ञानराधा मल्टीस्टेट जालना रोड शाखेसमोर ठेवीदार आक्रमक होत त्यांनी जालना रोडसमोर ठिय्या आंदोलन व रस्ता रोको आंदोलन केले आहे. यामुळे ठेवीदार अधिकच आक्रमक झाले आहेत. ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये प्रशासक नेमल्यानंतर ज्ञानराधा मल्टीस्टेटची स्थावर जंगम मालमत्ता लिलाव करून त्या बदल्यात ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांचे पैसे परत मिळणार आहेत अशी माहिती समोर येत असतानाच आज ज्ञानराधा मल्टीस्टेटचे ठेवीदार सकाळपासूनच ज्ञानराधा मल्टीस्टेटसमोर जमा झाले व त्यांनी जालना रोड चक्क बंद करून टाकला. यामुळे अनेक घंटे वाहतूक व्यवस्थाही खोळंबली होती. काही वेळानंतर पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने हे आंदोलक रस्त्यावरून उठवण्यात आले व त्यांनी रीतसरपणे ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या दरवाजासमोर रांगेमध्ये आपले ठेवीचे माहिती सांगण्याचे अर्ज सादर केले. काही दिवसापूर्वी ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या प्रशासकांनी ऑनलाईन तक्रारी नोंदवाव्यात, आपली ठेवी सांगावे असे आवाहन केले होते. परंतु लोकांनी ऑनलाईनवर विश्वास न ठेवता थेट बँकेच्या शाखेशी संपर्क साधला असून ठेवीदार आज मोठ्या प्रमाणामध्ये बँकेसमोर जमा झाले होते व त्यांनी अचानकपणे रस्ता रोको धरणे आंदोलन सुरू केल्याने अनेक मोठ्या वाहनांना व छोट्या वाहनांना व प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागला. लवकरात लवकर आमची ठेवी परत करा अशी मागणी ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी केली आहे. त्यामध्येच आज हजारो ठेवीदार या ठिकाणी जमा झाल्याचे दिसून आले. त्यांनी आपल्या ठेवीची नोंद आता उपस्थित असलेल्या अधिकाऱ्याकडे केली.